Hi, good morning. तर स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. मस्त सकाळी सकाळी आमच्या खिडकीतून कोवळं ऊन येतं. आम्हाला स्वयंपाक करता करताच व्हिटॅमिन डी भेटून जातं. आणि आता आमची चालू आहे स्वयंपाकाची तयारी. तर आज आमचा मेनू आहे इडली आणि सांबार. त्यासाठी आम्ही इथं सगळं कट करून ठेवलेलं आहे. शिमला मिरची, शिमला मिरची, काकडी, टोमॅटो, बटाटा, शेवग्याच्या शेंगा, मिरची, इथं कांदा आणि वांग हे सगळं कट करून ठेवलं आहे. चिंच भिजून ठेवली आहे. मस्तपैकी सांबर आणि इडली बनवतो. चला मस्त सांबर बनवून घेते आता. इथं शेगडीवर सांबर बनवायला ठेवलं आहे. काल संध्याकाळी स्वयंपाक झाल्यानंतर आमचा गॅस संपला आणि जिथून आम्हाला गॅस भरून आणायचा आहे, म्हणजे ज्या दुकानातून आम्हाला भरून आणायचा आहे गॅस, त्यांच्या घरी नेमकी लग्न आहे. त्यामुळं काल संध्याकाळी तर नाही भेटला. काल तर आमचं सगळं काम झालं होतं गॅसचं. आणि ही इंडक्शनची शेगडी असल्यामुळं एवढा काही प्रॉब्लेम येत नाही. चहा वगैरे सगळं होऊन जातं, फक्त चपात्यांनाच गॅस लागतो, भाजी पण होऊन जाते. तर आज काही चपात्या वगैरे काही नाहीच आहे, इडली सांबार आहे, त्यामुळं इडल्या पण त्याच्यावर होतील आणि सांबार पण त्याच्यावरच. आता ह्या सगळ्या भाज्या मस्त शिजून देते. दीदींची पण तब्येत बरी नाही आहे. काल त्यांना जरा उलट्या वगैरे झाल्या. आता प्रेग्नन्सीमध्ये असं थोडंसं होतच असतं. एवढे दिवस नव्हत्या, तीन महिने त्यांना कंटिन्यू उलट्या होत्या, पण आता जरा बंद झाल्या होत्या, पण अधूनमधून काही वेळेस होतंच. आणि आम्ही प्रेग्नन्सी थोडी लेट रिव्हील केली. सगळ्यांच्याच कमेंट येत होता की पायल वहिनी प्रेग्नेंट आहे, प्रेग्नेंट आहे, पण आम्ही लेट रिव्हील केली कारण म्हणता की लवकर सांगितलं पण नाही पाहिजे, तर वेळ आल्यावर आम्ही सांगणारच होतो. तर कालच्या ब्लॉगमध्ये आम्ही सांगितलं आहे की दीदी प्रेग्नेंट आहे. दादांच्या पण ब्लॉगमध्ये रिव्हील केलं आहे आणि माझ्या पण ब्लॉगमध्ये मी रिव्हील केलं आहे. तर आमच्या घरी सगळे इतके खुश होते त्या दिवशी. ज्या दिवशी आम्हाला कळलं त्या दिवशी आमच्या सगळ्यांची रिॲक्शन ती दादांनी शूट केली त्यांच्या ब्लॉगमध्ये, तो पण ब्लॉग येईल. इतकी मस्त फिलिंग होती सगळ्यांसाठी आणि सगळे खूप खुश होते, कारण आमच्या घरात पहिलंच लहान बाळ आहे. म्हणजे यांच्या स्वप्नील दादा आणि यांच्यानंतर परत कोणी लहान नव्हतंच. मग आता आमचं पहिलंच लहान बाळ असणार, त्याच्यामुळं आमच्या घरात खूप सगळे खुश आहे आणि खूप एक्साइटमेंट आहे की ती बाळ येण्याची. आणि रिवा तर होती, आता रिवाला जोडी अजून दोन मेंबर वाढले, गुड्डी दिदींचं बाळ आणि पायल दिदींचं बाळ. आज गॅस संपलेला आहे तर लाईट पण इतक्या वेळा जाती. शेगडीवर सांबर आहे, त्यामुळे लाईट दोनदा गेली. लाईट गेली म्हणून दोनदा कपडे धुवायला गेले, तिथं गेले का परत लाईट यायची, परत आले, असे दोन चक्कर झाले. आता सांबर होईपर्यंत लाईट टिकली तर ठीक.
हे बॅटर बघा किती मस्त फर्मेंट झालंय, छान फुगलंय ते. ते वरती आलं होतं पार डब्यापर्यंत, काही काढून घेतलेलं आहे. हे बघा इडल्या पण बनवल्या आता. इथं सांबर पण रेडी आहे. मिरची ती असं काय करते? कसं झालं टेस्ट करून सांगा. हं?
लईच रांगडी मिरची आली बाबा.
रांगडी नाही ती,
काय म्हणते हिला?
तिला ना बेडगी मिरची मिरची बेडगी मिरची म्हणता, जी तरीसाठी टाकली जाते.
अगं बया, इडली लई सॉफ्ट सॉफ्ट झाली.
हो मस्त झाली ना?
लई सॉफ्ट आहे.
हम्म. सांबर टेस्ट करा आता, करा ना पटकन. मस्त आहे का? आवडलं का? आता दुसरं भांडं लावून दिलंय परत. सचिन दादा चालले पुण्याला, परत कधी येणार आहे? हो पाय ना पड नाही, हो नाही, जाऊ द्या. सुट्टी संपली त्यांची, आता चालली. कधी येणार आहे परत? बरं या या. दीदी दादा आणि आत्या आत्ताच गेले दवाखान्यात. दीदींना खूपच उलट्या होत होत्या आणि थोडासा ताप पण आला होता, तर मग ते गेले दवाखान्यात. आणि माझं अजून कपडे धुवायचे बाकी आहे. आज लाईट सारखी जाई करीत होती, त्याच्यामुळे स्वयंपाकाला पण उशीर झाला. गॅस संपलेला होता आणि सगळं शेगडीवर, मग लाईट जायची तर स्वयंपाकाला पण उशीर झाला. आणि आता कपडे धुवायचे, सगळं आवरलंय, सगळ्यांचे जेवण वगैरे झाले. आता जाते मी कपडे धुवायला. थोडा वेळ आराम करते आता. परत आज गुड्डी दीदीचं बाळ घरी आणायचंय, म्हणजे गुड्डी दीदी आणि बाळ घरी येणार आहे आज, तर डेकोरेशन करायचंय. मग थोड्या वेळाने डेकोरेशन करायला जाऊ. आता थोडा वेळ आराम करते. सायलीचा फोन आला होता, तर आता आम्हाला डेकोरेशन करायचंय. मी चालले आता त्यांच्या घरी.
इथं बाळाचा आणि बाळाच्या आईच्या वेलकमची तयारी चालू आहे. <clears throat> फुलांच्या पाकळ्या पाकळ्या करायचं काम चालू आहे.
बाळाच्या माम्या बसल्या
<laughs>
पाकळ्या करायला.
गुलाबाच्या पाकळ्या झाल्या आहे, या दुसऱ्या फुलांच्या चालू आहे. त्या अस्मिताला बोलवलं होतं ना? सगळ्या फुलांच्या पाकळ्या करून झालेल्या आहे.
पैसे महाराज कमी राहते, महाराज कमी यायचे राहते.
एवढे जण बसलेले होते. सगळ्यात जास्त मोठा गंज माझ्या पुढे.
माझा आहे
पाहून घे किती वाढला तिकडं तर माझ्या समोर आहे.
माझा आहे. तुम्ही बसलेच नंतर. ती पिशवी कोणाची?
जमशीन.
<laughs>
दोघं पाहून घ्या.
आता ते सुकू नये म्हणून प्रयोजन करायचं आहे.
मी आणि अस्मिता रांगोळी काढतोय आता. फुलांच्या पाकळ्या करून झाल्या, डेकोरेशनवाला येणार आहे आणि डेकोरेशन करून जाणार आहे. आता आम्ही दोघी रांगोळी काढतोय इथं. झाली आमची रांगोळी. आमची लिटल एंजल घरी येणार आहे म्हणून आम्ही अशी रांगोळी काढली.
त्याच्यात मध्ये काऊन नाही टाकलं काही?
मस्त डेकोरेशन केलंय. कशात?
बाई आता सगळे आम्ही पंधरा वीस मिनिटाचा ब्रेक घेऊन मी दादा सगळेजण खाली येऊन उभे, कारण पल्लवी आणि तिचं बाळ घरी येते आज पहिल्यांदा. हे दोघं इथे येऊन उभे, हे नवीन नवीन साड्या, दादा नवीन ड्रेस घालून उभे. आणि तेवढ्यात मला कॉल आलेला आहे, कॉल आलेला आहे पण तो आपण इग्नोर करू शकतो.
तुमचा कॉल पण आलाय, पण थांबवून दे.
आणि तात्या पण रेडी होऊन उभे इथं. डेकोरेशन झालंय, बाळाची मामी पण रेडी होऊन बसलेली. डेकोरेशन
बंद कर रे. येण्या देण्याच्या डोक्याला
इथं काय करतो बाबा, सगळे वाट पाहत आहे, रस्त्यावर जाऊन उभे राहिले काही जण.
आणि तू धोका देईल आम्हाला.
काय
आम्ही दोघं तयार होईल नाही, पण तू एकटा चेंज करून येईल.
ओय चेंज करून हे माय वापरायचे कपडे.
का बस तो वापरायचे नाही, तो आधीचा वेगळा होता.
लाल शर्ट होता, दुसरा लाल घातला फक्त, दुसरा लाल घातला.
पॅन्ट पॅन्ट बदलेले नाही खरं खरं.
फोन उचलते, मीटिंग आले.
सारं काय त्यांनीच
पल्लवीकडले आजोबा आणि सासरकडचे आजोबा दोघंही वाट पाहत आहे. दोघांच्या काठ्या एकदम स्टाईलमध्ये, आयडियल पोजमध्ये बसेल दोघं.
आणि ते ना आम्हाला सांगत होते असं करा असं नका करू.
हा अनुभव आहे त्यांच्याकडं.
हो अनुभव
<laughs>
तसं पाहायला गेलं तर ते पहिल्यांदाच पाहते हे सगळं, म्हणजे आता त्यांच्यासाठी हे नवीनच आहे ना, ही पिढी पहिल्यांदाच करते ना, मग तरी ते सांगते का असं करा तसं करा.
हा हा मी काढली.
त्याच्यामुळे
Welcome home little angel.
मी आणि अस्मिता होती मला
तू काढली का? हो, छान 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 आहे.
चांगले
सायली पण होती बरं का.
हा काही पण
सायली मग कलर कोण दिले तुम्हाला?
पाहिलं का?
भाऊ बायकोची हजेरी लावून द्यावं लागते का रे?
मग प्रॉक्सी मारावं लागेल तरी संध्याकाळचं जेवण आहे.
<laughs>
शिका शिका त्यांच्याकडून काही.
हा हा ना, हे बाय साक्षीदार आहे भाऊ डायरेक्ट. हा <laughs>
हा ताई मग असं
तई ताईची हाजरी लावून राहिली.
रांगोळी आणायला सायली, रांगोळी भरायला ताई, कलर भरायला असली त्यांनी काढायला.
हा हे बाबांनी बसल्या बसल्या सांगितलं ते कुटका आणि पाणी घेऊन आहे म्हणे, हे पोरींला काय समजत म्हणे. फायनली आमची भाची आलेली आहे घरी. सगळेजण वाट पाहत होते. ये गंधा आता त्यांची रील पण बनवतोय, ब्लॉग पण शूट करतोय. लय काम राहतं, मल्टीटास्किंग राहते गणबोल कायम.
फायनली गाईज,
<laughs>
थांबा थांबा थांबा, उतरू नका लगेच. उतरा, बाकीचे बाकीचे उतरा.
ये मस्त गाडी सजवून आणलेली हो.
काय काम नाही.
ए,
ते
फ्लिपकार्ट वन.
हा
थांब एक मिनिट.
तिचं इकडं तोंड पाहिजे.
ओ
मुलीच्या पप्पाला पण बघा.
<laughs> मुलीचे मम्मी पप्पा भाऊ.
मुलीच्या पप्पावर कोणी लक्ष देईना, त्यांना पाणी विचारिना.
<laughs> ए ये
हाय
मग
आम्ही सेपरेट उभं राहिलो त्यांच्या गेटवर.
ए
सगळ्यांनी एकदा घ्यायची. नाही नाही, आता मध्ये जाऊ द्या, मग मध्ये तिकडं.
काढ ना अजून एकदा, काढ ना व्हिडिओ साठी.
बाई, हे कुटका पाणीचे रिच्युअल आहे कायमचं.
हसबंड अँड वाईफ या.
Husband and wife.
बाळाचे मम्मी पप्पा
या.
हे दोघींनी भाऊ किती वेळाच्या हातात फुलं घेऊन उभ्या होत्या.
जवळ या, जवळ जा, थोडं जवळ जा ना त्यांच्या एका फ्रेम मध्ये. सायली थोडी पुढे आणखी. श्रुती पुढे आहे, पुढे आहे अजून.
डेकोरेटर सेंटरला
हा, मल्टीटास्किंग आहे, मल्टीटास्किंग. ब्लॉग पण आणि रील पण बनवावं लागते करण दादाला कायम.
ओए भाई, इसको इतना बड़ा फ्रॉक पहना दिया है.
<laughs>
ही रडू शकते बरं का.
ये
काय झोप येवलून पाहत आली, इथं आलो झोपली.
<laughs> सगळ्याला एक्साइटमेंट आहे भाऊ.
पल्लवी चप्पल व्यवस्थित तिला व्यवस्थित धर.
दोन्ही आजोबा साईडला आहे. पंजोबा, आजोबा नाही पंजोबा, आजोबा तर हे सगळे. ए लागली रडायला.
नाही, डोळ्याला लागतं मग रडत.
श्रुतीचा ड्रेस आणि भाचीचा ड्रेस सेम झालाय भाऊ.
इकडे बघा,
अजून तिचं नाव नाही ठेवलंय तेव्हा दोघींचा ड्रेस सेम आहे.
इकडे बघ ना पल्लवी.
सोना कुठे आला?
येतोय येतोय.
मी काय नाही केलं.
श्रुतीच्या हातात दिले भाऊ, दोघींचे सेम ड्रेस आहे म्हणून.
पल्लवी अभी वेट कर रहे हैं, अकेला आ गया था भाई, उसकी वाइफ को नहीं लेके आया था.
हा
ये दोनों आ रहे हैं.
हम्म. सोना की वाईफ पण आली भाऊ, सोनाची वाईफ पण आली. मी हिंदी सुरू होऊन जातो भाऊ माझा डायरेक्ट. हे तिघींचा मॅचिंग ड्रेस झालाय आता.
घरा घरात आल्यावर घेतील ना आत.
हा
देऊ साडी अजून.
रडायला लागली भाऊ शेवटी ती.
ऐका ना, हिच्या यांना दोघांना मध्ये येऊ द्या, नंतर बाकीच्या सगळ्यांचं एक एक हे घेऊन टाकू.
हा हा
हम्म.
डायरेक्टर साहब ऑर्डर देते हुए. <laughs>
सगळ्या लोकांचं एक स्लो मोशन घेतो.
डायरेक्टर, सिनेमॅटोग्राफर, सगळा प्रोड्युसर बिड्युसर सगळं एकच माणूस आहे.
ए रडू नको.
रांगोळी सेंटरला उभे राहा.
चप्पल काढून टाक पल्लवी, नाही तर
राहू दे चप्पल.
चप्पल राहू दे, राहू दे, पायातच राहू दे.
बाई सगळे लोक इन्स्ट्रक्शन देत राहतात. मेन मेन माणसाला काय करावं समजत नाही.
जवळ आहे साईड आणखी त्यांच्या.
तिच्यावर पडली तिकडून जा.
ये ये हे मेन शॉट आहे. सगळे पाकळ्या घेऊन उभे राहिले. बाबांनी काहीतरी डायलॉग दिलाय. <laughs>
थोडी सायली आणखी जवळ आहे ना, एका फ्रेम मध्ये नाही तर पाय थोडी जवळ आहे, पाय जवळ आहे.
हा स्टार्ट.
हा हे का, एक दोन तीन.
ये सगळ्यांनी वेगवेगळ्या वेळेस फेकले भाऊ. <laughs> आता येत आहे.
व्यवस्थित पल्लवी.
मी बायमध्ये जातो.
हे तिचे पाय बुडवा इथं.
शांत होते तिला आधी. हो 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 हो.
गणपत, तुला फुटेज देतो मी. हा बाई, हे सगळं डेकोरेशन मस्त, सगळे गोल गोल पावलं पावलं करून ठेवलेले आहे.
थांबा एक मिनिट.
ताई इकडं औक्षण करण्यासाठी दिवा पेटवती, किती वेळाचा पण पेटना झालाय.
माणसापेक्षा माशा जास्त आहे तिकडे. या स्लो मोशन मध्ये ना नुसतं माशा यायला बसलो, इतक्या माशा आमरा संपला.
सगळ्या मामी पिंकी पिंकी झाल्या. पिंकी पिंकी झाला.
ये ऑप्शन चालू आहे.
आ?
काय का
तिला फुलं टाका वाटलंच तर.
भूक लागली काय होतं पोरीला?
नाही, हे दात
तेव्हा भूक लागली म्हणजे होती गप राहिली.
आता बाई कशी पाहते.
भूकच लागली तिला. बाबांनी तिला भूक लागली. बाबांनी भूक लागली.
नेक्स्ट थांब एक मिनिट, जातोय बरं का मध्ये.
हा.
थोडं ते नको लागत.
औ, औ, औ. भूक लागली वाटतं
काही टोचत असेल तिला आता. ते सगळं झालं ना.
नेक्स्ट.
काय ग?
मम्मी तर आतापासूनच दम द्यायला लागली भाऊ.
आज ती फ्रॉक घातली.
हा, फ्रॉक ना जरा टोचत असेल तिला.
तिला भूक लागली आज.
मम्मी, तू हात काढ का.
आओ.
Next next. मान.
आजी तिथे गेली तर गप्पच बसली म्हणून.
आजीला इथंच ठेवून घ्यावं लागेल म्हणलं. आता पण तीन तीन आजी आहे बाई इथं.
असं तिकडे बघ. थोडी अशी आहे, जवळ आहे तिकडं.
बाई, असं नाही मामी आता बघ बसली.
तिथंच थांब, जवळच थांब, अशी अशीच थांब पाहिजे.
विचार आहे, झोप लागेल लागेल.
त्याच्या मम्मीला दहा दहा तास झोपा काढायला.
झोपायची प्रॅक्टिस आहे तिची.
सकाळच्या दहा तास, रात्रीच्या वेगळी.
वेगळी.
थोडीशी. हा. तू काय ना कॅमेऱ्याच्या बाहेर जाऊ राहील थोडी, इकडे पाय ना पुढं.
बाई.
इकडे पाय.
डायरेक्टरला सगळेच कामं करावं लागते. खरे ना भाऊ?
घे, बसून घ्या आपण दोघं, चल.
<laughs>
एक मिनिट थांबा, एक मिनिट थांबा, थांबा एक मिनिट. माझ्याकडे पूर्ण ऑथॉरिटी त्यांना थांबवायची. आ जाओ अंदर, हो गया व्हिडिओ शूट.
मम्मी ऑप्शन करते आता. अंगठी सापडत नाही. सापडली सापडली.
व्हिडिओ द्यायचे का?
असं टोचत पाहिजे. आणि तो टोचू राहिला.
हा घेतलं घेतलं.
मावशी कुठं मोल नाही, मावशीला मोल नाही.
काय आहे? अच्छा, याच्यात पाणी टाकायचंय. मला वाटलं नवीन काहीतरी. तिच्या पायांचे ठसे याच्यावर घ्यायचे. ओ याच्यावर कोणाच तरी केस पण पडलेला आहे. पण सगळं दाखवावं लागतं त्याच्यात.
तू वरती घरात येऊन जा, सर्कल मध्ये उभं राह.
हा झालं झालं, पाण्याचं झालं. ये अरे अरे अरे, एक पाय सोडला तिनं एक.
झालं झालं.
ये
व्यवस्थित व्यवस्थित.
कपडाच वरती घेतला डायरेक्ट. ये पावलांचे तसे झालेले. नॉर्मल काढ ना व्हिडिओ पण.
लागत तिला मस्त.
चलो.
पल्लवी तिला.
Sorry sorry.
माणसांचे घे ना येताना. एक जण माणसांचे घ्या, एक जण.
या, बस, बस.
पल्लवी
हळूच हळूच हळूच.
चला आता मध्ये सगळे.
ये
होतं तिचं धडधड वाढ ठेवायला
कोंबडी तर खाली जा थोडी. पल्लवी.
आणि थोडं लगेच हे करून
चला, गृहप्रवेश झालाय, आता मी जातो.
काढून टाका.
Bye bye.
हा.
फ्रॉक काढून घ्या आता.
सोना
फोटो काढायचे ना मग फ्रॉक काढायचे कसे काढायचे? त्रास होतो. नेक्स्ट जोडी टाका.
नेक्स्ट. इकडे बघा बघा.
इतक्या वेळ मी बोलतोय, कॅमेरा चालू नाही.
ती पोरगी गागू राहिली तिला.
इतक्या वेळ मी बोलत होतो, कॅमेरा चालू नाही तो. ये फोटोशूट चालू आहे आता.
इकडे बघा. अ, इकडे बघा ना पल्लवी.
सगळे लाईन मध्ये बसलेले फोटो काढायसाठी.
नंबर कधी?
टी शर्ट कुठे गेला माझा?
श्रुती, श्रुती, चला.
तो आमचा व्हिडिओ.
पायलकडे व्हिडिओ काढेल ती.
बरं बाबा बसते.
बाबा बाबा काढू दे, बाबाला काढू दे आधी. हे बाळाची आजी आहे, आमच्या दाजींची मम्मी, गुड्डी दिदीची सासूबाई.
आणि जावई.
आणि हे गुड्डी दिदीच्या नवनंदबाईचे चिरंजीव आहे. हे जावई म्हणलं ती लगेच नाही म्हणली.
इकडे बा.
ये तिला झोप आलेली आहे.
लय रडू राहिले हो.
लय थकली ती, झोप लागली तिला.
हो.
चल बाबा वा पुढं तुम्ही.
तुमच्या दोघांचं घ्या काढून घ्या बसेल.
बाबा गेलेले आपला फोटो काढायला आता.
बाबा सारखं एक मिनिट, तुम्ही एक मिनिट.
ये बाळाचे मम्मी पप्पा. ये बाळ रडतंय, दोघं पोज देत आहे मस्त.
बाजूला
पोज गेली पाहिजे, बाळ जर रडलं तरी चालेल.
बाबाच्या हातात दे, बाबा घेतात.
बाबांनी बी पोज दिला. धरा मोबाईल घ्या.
आता कोण राहिलं?
झालं.
बस.
शेवट पट दिशी गंधाचा बाकी आहे.
पल्लवी, हा पल्लवी, सुन टेकडं दे.
ती खिजली फार.
नको माझ्याकडे नको, मला नाही झालं.
मग
बस बस श्रुती, बस ना.
त्या याच्यात टाकून दिलं तर धरता येईल.
तू खा- खाली का बसत नाही?
थोडं मागं व्हा थोडं. श्रुती, मागं मागं श्रुती.
अरे भाऊ, इकडं तर पहा, तुम्हाला फोटो द्यायचा का नाही?
इकडे बा.
नेक्स्ट.
त्याच्यामुळे शांत झाली ती.
म्हणजे बैठकीतले माणसं आहे म्हणते.
ये बैठकीतले होती ना नऊ महिन्यातले जवळजवळ सहा महिने बात आमच्याशी मारलेला
स्वरूप इकडे आहे ना तू.
सात महिने सात महिने आमच्या दोघींच्या गप्पा ऐकलेल्या.
आहे, सात महिने आमच्या संग गप्पा मारलेला आहे.
बबलू, सगळे एका फ्रेम मध्ये येतील असे घे.
ती माझी ओळखीचे त्यांच्याकडे बरोबर शांत
ये
गाईज,
बसली.
मग सात महिने आपल्या गप्पा ऐकलेल्या आहे तिनं.
तुझी स्टार्ट बाय डे.
झोपली झोपली.
ते काय आपल्याला लिहून देणार नाही दोघं जण.
त्याला गणू इकडं राहिली.
अहो
मला तर घेताच नाही येत.
अग सात आठ महिने गप्पा मारलेल्या आहे तिच्या संग.
सायलीचं झालं का?
झालं का सगळं? ए गुड्डाबाई.
झाले सगळे.
ए भाऊ,
बेबीचं welcome वगैरे झालंय, आता स्वयंपाकाला लागते. आर सी बीची जर्सी घालून बसले.
आरसीबी जिंकने वाली आहे. आरसीबी जिंकणार आहे म्हणून मी जर्सी घालून बसलोय.
आणि जर जर्सी उद्या आली असती तर काय केलं असतं?
अरे नशीब लागतं, नशीब. नाव बिव पाहून घे.
एटीन सुनील.
फोटोशूट करून आलोय वरून. फोटो बघितले ना तू?
ओगुबाई.
उद्याच्या ब्लॉग मध्ये तुला कळल गोंदादाच्या.
ओके. मस्त मस्त दिसतंय.
काय वाटतं तुला? जर्सी चांगली दिसते मला.
हो, छान दिसते.
चांगलीच आहे.
आर आर सी बीचे
आरसीबीचे फॅन पण चांगले, आरसीबीची जर्सी पण चांगली, आरसीबी टीम पण चांगली, सगळं चांगलं आहे.
आर सी बीचे कट्टर फॅन वाटते आता. आणि जर आणि जर तुम्ही जर आणि जर आणि जर तुम्ही जर्सी नसती घेतली तर विराट कोहलीला रागच आला असता.
कट्टर पहिल्यापासून आहे. तू बाजूला होऊन इक- इकडून होऊन काढ ना तू टीव्ही तर बघू दे मला. लई.
हां.
तो रुसून तो रुसून बसला असता आणि मॅच खेळायला चाला नसता डायरेक्ट.
ओरिजिनल घेणार होतो. अरे नाही, ऐक ना, ओरिजिनल घेणार होतो, पण मी विचार केला हरले तर उगाच पैसे पण वाया जातील.
नाही कोण म्हणलं तुम्हाला ओरिजिनल साठी खराब नाही?
अहो, पैसे पण वाया जातील ना.
कोण म्हणलं?
आता ते ते क्रेडिट घेणारे लोक घेत राहतात. तू ते सी एस के फॅन फॅन नको करू. त्याच्यामुळं मग मी थोडी जरा चीप, म्हणजे स्वस्तातली घेतली, पण ओरिजिनल टाईप जर्सी घेतली आहे आणि विथ कस्टमाइज माझं नाव पण घेतलेलं आहे.
बाकीच्यांना टोमणे मारू नका तुम्ही. ओके, हम्म, छान दिसते.
मस्त दिसते.
हम्म, मस्त आहे.
Thank you. चलो बाजूला चला.
कंटिन्यू. आर सी बी फॅन बघा आता फक्त किंगचा तो
जीव नखत आला होता, पण विकेट वाढल्यामुळे परत आता क्राऊन घेऊन आलो.
हम्म. नाहीतर मग शर्ट सुद्धा काढून बसले असते ना.
हो, शर्ट काढून.
मस्त गोटी दिदींच्या बाळाचं welcome झालं आज आणि मज्जा आली आज, सगळे होते आणि जेवण वगैरे झालंय. आता वरती झोपायला आलोय. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.